नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपण आज या ठिकाणी दादा लाड यांचा प्रयोग करणार आहोत, जे की त्यांचा प्रयोग मित्रांनो एकरी चाळीस क्विंटल कापूस देणार आहेत. आणि हा प्रयोग काय आहे तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर नेमकं त्यांचा प्रयोग असा असतो मित्रांनो, त्यांचा दादा लाड यांचं म्हणणं आहे की सरकीला जी गळ फांदी येते तिच्या झाडासाठी काहीच उपयोग होत नाही, ती उलट झाडाचं जे रस म्हणजे काय झाडाचे जे अन्नद्रव्य आहे ते शोषून घेते आणि तिला पाहिजे तसं कापसाची बोंड पण येत नाही मित्रांनो. आणि ती जर आपण जर कट केली तर आपले काय होऊ शकतात, जे फळफांद्या आहेत त्यांची चांगल्या प्रकारे वाढ होऊन त्यांना चांगल्या प्रकारे फळं लागतात आणि ते फळांची संख्या देखील वाढते आणि त्यांचं जे बोंड असतं सरकीचं ते पण बोंड मोठं टपोरं बनतं मित्रांनो. म्हणजे आपलं थोडक्यामध्ये आपलं जे कापसाचं उत्पन्न आहे ते वाढतं. कारण की काय होतं, आपण बघतो की बोंड लहान राहतात सरकीचे, त्याचे मोठे बोंड टपोरे बोंड बनतात ते कापल्यामुळं. कारण की काय होतं, जे अन्नद्रव्य आहे त्या गळफांद्या फ्रीमध्ये खाऊन घेतात ते, म्हणजे त्याचा काही उपयोग होत नाही आपल्या सरकीच्या झाडाला, कारण की त्या गळफांद्याला काही बोंड लागत नाही आहेत. आता तुम्ही म्हणता आता नेमकं आता गळफांदी, आता नेमकी गळफांदी कोणती आहे आता ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता हे झाड आहे बघा, आता हे कपाशी झाड आहे माझं. आता या झाडाला इथे गळफांदी, हे साईडला जे फांदी असतात हे बघा, आता ही इथे गळफांदी आहे, परत इथे एक गळफांदी याला, हे इथं समोर या फळफांदी लागलेलं आहे. तर आता आपण ही आता इथली गळफांदी कट करणार आहोत त्याची कटरद्वारे या ठिकाणी कट करतोय. हे बघा, ही असते गळफांदी. आता हे गळफांदी जर आपण कट केल्यानंतर काय होतं, हे विनाकारण याला बोंडे पण लागत नाही आहे आणि हे झाडाचं या ठिकाणी अन्नरस शोषून घेते. आणि हा जर अन्नरस जरी बोंडांना जर पर्यंत गेला फळफांदीच्या, त्यामुळे काय होतं, आपलं बोंड पण टपूर होतात आणि आपलं उत्पन्न वाढतं मित्रांनो. हे बघा, आता हे कपाशी झाड आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो ते नेमकं गळफांद्या कोणत्या आहेत. तर हे बघा, इथे एक खाली एक गळफांदी याला, त्यानंतर इकडे एक समोर एक गळफांदी आहे, हे इकडे एक ही गळफांदी आहे. आणि फळफांद्या म्हणजे हे बघा, ह्या जातात फळफांद्या, ह्या असतात फळफांद्या. आता इकडे फळफांद्या लावू लागल्या. तर आपल्याला ह्या गळफांद्याची कटिंग करायची आहे, यामुळे जे काय आहेत शिल्लकचा जे झाडाचा अन्नरस आहे या शोषून घेत असतात आणि त्यामुळे जे काय असतं, आता हे जे बोंड लागतात हे बोंड बारीक पडतात, ते असं होत नाही याच्यामुळे. आणि हे शंभर टक्के आपलं उत्पन्न वाढतं मित्रांनो. तुम्ही हा प्रयोग करून पहा, तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट भेटणार आहे. कारण की तुम्ही मग असं म्हणा नाही सुरुवातीला तुम्ही सर्व शेतामध्ये करा तुमच्या, तुम्ही फक्त तुमच्या सुरुवातीला अर्ध एकर शेतामध्ये हा प्रयोग करून बघा आणि अर्धा एकर शेताचं ठेवून बघा, म्हणजे तुम्हाला आणि काय करा अनुभव घ्या की नेमकं कोण्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न होतं ते कापसाचं. याच्यामुळे काय मित्रांनो, तुम्हाला औषध पण कमी लागतं, कारण की आपण काय करतो आता शिल्लकचे छाटून टाकतो, त्यामुळं औषध पण कमी लागणार आहे. बघा आता इकडे मी छाटतोय, हे बघा ते कटिंग केलेलं इकडे कापून टाकलेलं साईडला. हे बघा झाडं म्हणजे हवा हवा पण खेळते राहते, म्हणजे काय होतं आहे का आपली सरकी जी दाटते त्यामुळे काय होतं पातेगळ पण खूप मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे काय होतं झाडांचे ते गळून पण जातात त्या ठिकाणी बोंड सरकी जास्त दाट झाल्यामुळे. याचे दोन्ही फायदे आहेत आणि उत्पन्न देखील वाढ होते. तुम्हाला औषधं कमी लागतं.
आणि वाढ देखील होते. तर आता नेमकं आता मी समोर आणखीन काय काय प्रयोग करणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही पहिली सुरुवातीची स्टेप आहे गळफांद्या कट करण्याची. आणखीन देखील झाडं मोठं झाल्यानंतर परत या ठिकाणी गळफांद्या कट करावं लागणार आहे. मी तसं तुम्हाला दाखवणार व्हिडिओ जेव्हा जाऊन समोर कसं येते. चला मित्रांनो, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.